शालेय स्तरापासून मुलींना स्वसंरक्षणाचे धडे सक्तीचे करा अशी मागणी करणारं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस सोशल मीडियाच्या वतीनं महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांना देण्यात आलं.
विश्वकर्मा योजनेतील महिलांच्या वयोमर्यादेची अट रद्द करा, व्यसनमुक्ती कायद्याची कडक अंमलबजावणी करा आणि राज्यातील शाळा महाविद्यालयांमध्ये मुलींना आत्मसंरक्षणाचं शिक्षण सक्तीचं करा या मागण्यांचं निवेदन राष्ट्रवादी सोलापूर सोशल मीडिया सेलचे जिल्हा शहराध्यक्ष वैभव गंगणे यांनी महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना मुंबई इथं भेटून दिलं. महिला स्वयंरोजगाराची संधी उपलब्ध व्हावी यासाठी राज्य शासनाच्या वतीनं विश्वकर्मा ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा निश्चित करण्यात आली आहे. वयोमर्यादेमुळे ज्येष्ठ भगिनींना या योजनेचा लाभ घेण्यात अडचण येत आहे, तरी या योजनेची वयाची अट तात्काळ रद्द करावी अशी मागणी करण्यात आली. राज्यात तरुण पिढीत व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढत आहे. युवा पिढीला व्यसनापासून दूर करण्यासाठी व्यसनमुक्ती कायद्याची अंमलबजावणी कडक करावी अशी देखील मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. राज्यात प्रामुख्यानं शाळा महाविद्यालयांमध्ये महिला अत्याचाराचं प्रमाण वाढत आहे. महिलांना स्वसंरक्षणाचं शिक्षण दिलं गेल्यास त्या आपलं संरक्षण करण्यास सिद्ध होतील. यासाठी शालेय स्तरापासून आत्मसंरक्षणासाठी कराटे आणि तत्सम शिक्षण देण्याची सोय करण्यात यावी अशा आशयाचं निवेदन राष्ट्रवादी सोशल मीडियाचे सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष वैभव गंगणे यांनी मुंबई इथं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना भेटून दिलं आहे.